आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा पर्व दोन. आपण आतापर्यंत पाहिलं की तात्याला भेटायला शशांक आला आहे आणि त्याने क्लिअर केलं की शशांक आणि दीपामध्ये असं काही नाही. शशांक आता रणवीर आणि दीपा एकत्र यावेत यासाठी मदतीला मदत मागण्यासाठी तात्याकडे गेला आहे. तात्या मदत करतील का हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा भाग एकोणतीसावा पर्व दोन. हो पाहुणं, मलाही तुमचं बोलणं आता पटू लागलं आहे, पण नक्की करायचं काय तेच समजेना. तात्या त्याच्या बोलण्याचा विचार करत. पहिलं तर तुम्ही मला हे पाहुणं पाहुणं म्हणू नका, तो हसत म्हणतो. मी तुमच्या मुलाच्याच वयाचा आहे, त्यामुळे सरळ शशांक म्हणा किंवा अगदी शशी म्हणालात तरी चालेल. बरं बाबा, शशी बोलतो आता. तेही मग हसून बोलतात. हम्म, आता मला एक सांगा की त्या कीर्तीशी त्याचं लग्न कसं काय झालं? त्याने परत तोच प्रश्न केला ज्याचं उत्तर आधीच तात्यांनी दिलं होतं, पण तेव्हा तो भानावर नव्हता, तो वेगळाच आपल्या विचारात होता. त्याचं असं झालं, पण तात्यानेही त्याला काही न बोलता परत तो जसा दिवस जशाच्या तसा कथन केला. इकडे राजश्री वहिनींनी पण शशीला बोलावून घेतलं होतं, हेच जाणून घेण्यासाठी की दीपाने शशांकशी लग्न केलं आहे का म्हणून. तेव्हा राजश्री वहिनीलाही समजतं की दीपाने लग्न केलं नाही म्हणून. या दोघींच्याही मनात ते या दोघांच्याही मनात तेच सुरू असतं की या दोघांना रणवीर व दीपाला एकत्र आणायचे म्हणून. कीर्ती त्यांच्या आयुष्यात कशी आली हे राजश्री वहिनी सुद्धा तिलाच सांगतात. मला वाटलंच होतं या कीर्तीने नक्कीच काहीतरी गोड बंगाल केलं असणार. इकडे शशी राजश्री वहिनीला बोलते तर शशांक तात्यांना बोलतो. तात्या, मला वाटलंच होतं की ही कीर्ती शार्प मुलगी आहे ते, पण डोंट वरी, आपण तिचं रहस्य सगळ्यांसमोर आणूयात. पण त्याआधी आपल्याला या दोघांच्या मनात एकमेकांबद्दल असलेलं प्रेम परत निर्माण करावं लागेल. त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की हे दोघे एकमेकांसाठीच बनले आहेत. खूप विचार करत शशांक बोलतो. हो बेटा, ते ती तर करूनच देऊ, पण कीर्तीचं रहस्य ते काय प्रकरण आहे मला समजलं नाही. तात्या म्हणतात. ते मी व मी व या कामात मदतीला म्हणून माझी मैत्रीण शशी आहे, तिला घेतो. तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त आता आम्ही चार दिवसच राहणार आहोत, तर त्याचाच आता फायदा घेतो आणि त्या दोघांना एकत्र कसं करता येईल ते पाहूयात. रणवीरच्या मनात तशी जेलसी निर्माण करायला माझं नाव तिच्याबरोबर जोडलं की होऊन जाते काम, पण दीपाचं अजून काय करायचं ते कळत नाही. तो इकडून तिकडून फेऱ्या मारत बोलतो. हातावर दुसऱ्या हाताची मूठ मारूनच शेवटचं वाक्य बोलतो. हो ना, आपल्या पैलवानचं काही नाही रे, तो तर अजूनही तयार आहे आपल्या दीपाशी लग्न करायला. पण दीपा, तिला मात्र कसं करायचं तयार? गेल्या सहा वर्षापूर्वी ती अशी अचानक सोडून गेली. तात्या बोलतात.
तात्या, तोही एक गैरसमज होता. त्यामुळे मनात रणवीरवर प्रेम असूनही तिने ते व्यक्त केलं नाही. पण गेली सहा वर्षे मी तिला चिमणी आणि रणवीरच्या आठवणीत झुरताना पाहिलं आहे जवळून. आणि म्हणूनच आता आमच्या हट्टापायी पायीच आता सहा वर्षानंतर आली. गैरसमज आणि तो कसला? असं काय झालं होतं सहा वर्षापूर्वी? शशांक, तुला माहीत असेल तर आम्हालाही सांगा. तात्यांना आता त्याच्या बोलण्याचं आश्चर्य वाटतं. तिला ते गर्भाशय कॅन्सर असल्याचं कीर्तीनं सांगितलं होतं सहा वर्षापूर्वी, जेव्हा ती निरेत गेली होती ना, असं सांगून आता शशांकने त्यांना सांगितलं तिची कहाणी. गौड बंगाल? आणि ते कसे? इकडे राजश्री वहिनी शशीला विचारतात. वहिनी, त्या कीर्तीने आपल्या दीपाला गर्भाशयाला कॅन्सर असल्याचं सांगितलं होतं, असं बोलून शशीसुद्धा राजश्री वहिनीला सांगते सहा वर्षापूर्वी घडलेला प्रसंग जशाच्या तसा. बापरे, किती भयानक आहे सर्व. वहिनी दोन्ही कानावर हात ठेवून बोलतात. हो ना वहिनी, ही कीर्ती खूपच मोठं रहस्य बनत चालली आहे. मला तुम्हा सर्वांची मदत लागेल तिचा जर पर्दाफाश करायचा असेल तर. आणि शशांकला हे सर्व सांगून त्यांचीही मदत काही मिळते का आपल्याला ते पाहावं लागेल. शशी बोलते. आता काही करून या दोघांना एकत्र आणावंच लागेल, तरच मला माझ्या शशांकला माझ्या हृदयापाशी आणता येईल. शशी आपल्या मनात विचार करत असते. हो, आता दीपाताई आणि रणवीर भाऊजी यांना एकत्र आणायचे हे आपल्या सर्वांचे मिशन राहील. वहिनी एक हात आपला पुढे करत बोलते. येस. शशी मनात एक निर्धार करत तिच्या हातावर आपला हात ठेवत बोलते. मिशन दीपवीर. मी बोलते शशांकशी याबद्दल. तुम्ही वहिनी याबाबत राजवीरदादा आणि तात्यांशी बोलून घ्या. हो नक्कीच, वहिनी हसत बोलतात यावर. चला वहिनी, येते मी आता. शशी तिला सांगून बाहेर पडते. बाप रे, खूप भयानक आहे सर्व. तात्याही आता ते शशांकला बोलतात. हो ना, आणि असं सांगणारी दुसरी तिसरी कुणी नसून ही कीर्तीच होती तात्या. पण हे ऐकल्यानंतर दीपाची पायाखालची जमीनच सरकली आणि म्हणूनच ती केतूला तुमच्यापाशी ठेवून गेली, मनात रणवीरवर प्रेम असूनही. आणि त्या चिठ्ठीचं म्हणत आहात ना तात्या, तर मला वाटतं तेही खोटं असावं. तशी काही चिठ्ठी कारण तिने दिली असती तर त्या कीर्तीला तर दीपाने कीर्तीला तर दीपाने मला सांगितलं असतं आणि ती अशी इथे आलीच नसती. उलट कीर्तीला हिते तिने पाहिलं ना रणवीरची बायको म्हणून त्या दिवशी, तेव्हा तिला खूप मोठा धक्काच बसला होता तात्या. शशांक म्हणतो. अच्छा, म्हणजे तुम्ही जसं म्हणता तसंही पोचलेली बाई आहे तर तात्या. हो ना तात्या, पण आपल्याकडे पुरावे नाहीत ना तिच्या विरोधात, त्यामुळे शांत बसावंच लागेल. असो, आपण तिच्या विरोधात करूच पुरावे गोळा, पण त्याआधी या दोघांमध्ये एकमेकांसाठी असलेलं प्रेम जागं करावं लागेल. आणि म्हणूनच मला तुमची म्हणजे तुमच्या संपूर्ण घराची साथ हवी आहे. तो विचार करतच बोलतो.
त्याची काळजी करू नका, संपूर्ण घर आपल्या बाजूने आहे. घरच काय, अख्खं गाव म्हणाला तरी मदतीला धावून येईल, तात्या म्हणतात. आता कुठे जाऊन त्यांना शांती लाभली होती. गाव नको, शशांक हसत म्हणतो. सध्या घरातीलच बास आहे. हे काम सहज होणार आहे. गावाला कशाला उगीच त्रास? तेही खरंच आहे, तात्याही हसून बोलतात. तसंही आपण सगळे त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी एकजूट आलो घरातले तर बाकीच्यांची गरज काही भासणार नाही बघा. हो मग ठीक आहे, तुम्ही बोला राजवीर आणि वहिनीशी, मी बोलतो शशीशी आणि सांगतो याबद्दल. आजपासून दीपा व रणवीर मिशन. तो आपला हात त्यांच्यापुढे करतो. हो, रणवीर दीपा मिशन, तात्याही त्याच्यावर हात ठेवून म्हणतात. तसं दोघं एकमेकांकडे पाहत मोठा श्वास घेऊन हलकं हसतात. चला मग तात्या, येऊ? आता तयारीला लागलं पाहिजे आपल्या दीपवीरच्या मिशनला, तो त्यांच्या पायाला स्पर्श करत म्हणतो. हो या, तात्याही हसत त्याला आशीर्वाद देतात आणि तो त्यांच्या रूममधून बाहेर पडतो. शशांक! एक हलकीशी अस्पष्टशी किंकाळी त्याच्या कानावर पडते, कारण त्याच वेळी समोरून येणारी शशी त्याला धडकते. ती पडते की काय शंकेने तो तिचा हात पकडतो आणि ती तिकडे हरवून जाते त्याच्या डोळ्यामध्ये. शशी! तो पटकन तिला होशमध्ये आणतो. उगाच घरात कोणी बघायच्या आधी तीही पटकन सावरते. शशी, तू इथे काय करते? तिला इथे वाड्यावर पाहून तो आश्चर्य व्यक्त करतो. खरं तर हाच प्रश्न मी तुला विचारणार होते. तीही तितक्याच आश्चर्यतेने. अगं ते मला. तो इकडे तिकडे पाहत कुणी नसल्याची खात्री करून सुद्धा हळूच बोलतो. ते मी तात्यांना भेटायला आलो होतो, तो तिच्या कानात बोलतो. एवढंच ना? आता मात्र त्याच्या त्या हळू बोलण्यामुळे तिचा गोंधळ उडतो की तो असाच एकीकडे का पाहतो, तो असा सगळीकडे का पाहतो. पण आता त्याचं वाक्य ऐकून ती चील होते. अरे मग एवढा कशाला घाबरला आहेस, जणू की चोरी करायला आला होता वाड्यात. ती हसतच त्याच्या कपाळावर साचलेला घामाचा थर हलक्या हाताने पुसत म्हणते. तसं नाही ग, पण मी आता एका सिक्रेट मिशनवर आहे ना तात्यांच्या, त्यामुळे. तो अजूनही सगळीकडे बघतच तिच्या कानात हलकेच हसत बोलतो. पहिलं ते हळूहळू बोलणं बंद कर आणि हे सिक्रेट मिशन. ती पुढे बोलणार तसं तो पटकन तिच्या ओठांवर आपला हात ठेवतो. श्श्श, ह्याचा उच्चारही करू नको इथे तिथे, तो तिच्या डोळ्यात पाहत बोलतो. सर्व सांगतो मी, पण आधी गेस्ट हाऊसवर चल. तो असं बोलून तिच्या तोंडावरचा हात काढत म्हणतो. अरे पण. ती पुढे बोलणार त्याआधीच तो दहा पावले पुढे गेला होता. मग ही सुद्धा आधी पाहते कुणी आहे का, आणि तीही त्याच्या मागे चालू लागते.
बोल आता, कसलं सिक्रेट? गेस्ट हाऊसवर पोहोचताच ती त्याला विचारते. सांगतो ग, मला आधी आत तरी येऊ दे. किती ती घाई? म्हणूनच तो म्हणतच तो मेन दरवाजा आतून बंद करतो. मिशन तर सांगतोच तुला, पण त्याआधी मला सांग की आपण इथे दीपाला घेऊन का आलो होतो ते विसरली नाहीस ना? तो तिच्याकडे संशयास्पद पाहत म्हणतो. कथा आवडत असल्यास कथा लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. Thank you.